या जगण्यावर या मरण्यावर शतदा प्रेम करावे. या जगण्यावर या मरण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे या जगण्यावर. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, आपलं आपल्यावर प्रेम असणं गरजेचं आहे. आपल्या जगण्यावर, आपल्या आयुष्यावर आणि आपल्या जीवनावर आपणच प्रेम करणं गरजेचं आहे. म्हणजेच पाहणार, डोळ्यातील स्वप्न हवं तसं पाहता यावं आणि पापणीतील डोळ्याच्या पापणीतील स्वप्नही जगता यावं. म्हणजे आपलं स्वप्न आपणाला पाहताही यावं आणि स्वप्न जगताही यावं, अशी प्रत्येकाचीच एक इच्छा असते. आणि ही इच्छा एक अनमोल अशी इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण करणं हे प्रत्येकाचंच आद्य कर्तव्य असतं. मग आपणच आपल्यावर प्रेम केलं पाहिजे, तेव्हा या सगळ्या गोष्टी अगदी साध्य होत असतात. आपणाला जशा गोष्टी हव्या ना अगदी तशाच साऱ्या गोष्टी घडत असतात. पण आपलं आपल्यावर जेव्हा प्रेम असेल ना, तेव्हा आपण आपल्या आपल्या प्रत्येक कामावर, आपल्या भूमिकेवर, आपल्या कार्यावर आपण प्रेम करतो. म्हणजेच आपण आपलं जे कार्य असेल ते अगदी मनापासून करत असतो. अगदी मन लावून आपण आपलं काम करत असतो आणि त्या कामाबद्दलसुद्धा आपणाला मग गोडी वाटत असते. आणि मग आपण हे काम अगदी आपलं असं होऊन जातं पूर्णतः. आणि जेव्हा मग आपण आपलं काम प्रेमाने करतो, ते काम तेवढंच सक्सेस होत असतं आणि ते पूर्ण व्यवस्थित झाल्यामुळे काम आपल्या मनाला साहजिकच आनंद मिळत असतो आणि मग आपल्या चेहऱ्यावर, ओठावर हास्य फुलत असतं. नाहीतर सदानकदा मग काय असते, चिडचिड चालू असते. या ना त्या गोष्टीवरनं मग चिडचिड चालू होते. मग ही वस्तू इथंच का ठेवली, ती वस्तू तिथंच का ठेवली, हे असंच का झालं, ते तसंच का झालं, ही चिडचिड चालू होते. केव्हा? जेव्हा आपलं मन शांत असतं. आणि आपलं मन शांत करणं हे आपल्या हातात असतं. कसं? तर जेव्हा आपण आपल्याला समजून घेत असतो की आपण स्वतःहून ठरवायचं असतं ते काही झालं तर मी माझं मन अशांत करणार नाही, माझ्या मनाला मी त्रास लावून घेणार नाही. किती काही होऊ दे, कितीही नुकसान होऊ दे, पण मी काय करणार नाही, स्वतःला त्रास करून घेणार नाही. कारण त्रास करून घेऊन काहीच साध्य होत नसतं.
मग या गोष्टींचा उगीच मनावर कशाला ताण घ्यायचा? जर मनावर ताण घेऊन काय साध्य होणार असेल तर ठीक आहे, मग मनावर कोणताच ताण न घेता अगदी संयमानं, धीरानं, शांतपूर्वक, चंचलता न बाळगत अगदी धीरगंभीरपणेच आपण पूर्ण कार्य केलं पाहिजे किंवा आपल्या स्वभावात ती धीरगंभीरता येणं गरजेचं आहे. नाहीतर काही माणसं पहा, एवढं वय झालं तरीसुद्धा सतत सतत त्यांच्याकडे चंचलपणा असतो, स्थिरता त्यांच्याकडे मुळीच नसते. सतत काही ना काहीतरी डोक्यात असतं आणि सतत काही ना काहीतरी स्वतःलाही त्रास करायचा आणि दुसऱ्यालाही काहीतरी बोलून जायचं. लोकांना सवयच असते. ही माणसं कधीच शांत किंवा स्थिर नसतात. पहा तुम्ही, काही लोकांना सवयच असते. तर या जगण्यावर या मरणावर शतदा प्रेम करावे. जर आपण आपल्या जगण्यावर प्रेम केलं तर हे सगळं शक्य आहे ना, अशक्य असं काहीच नाही ना. या जगात एकही अशी गोष्ट नाही आहे की जी आपण प्राप्त करू शकत नाही. आपणाला जे हवं, जसं हवं तसं आपण ते प्राप्त करू शकतो, पण त्याच्यासाठी त्याच्यासाठी शांत होणं गरजेचं आहे ना. उठसूट सारखं काहीतरी मनाला लावून घेणं चुकीचं आहे. सारखं उगीच चिंता व्यक्त करायची. एकेकांना सवय असते सारखी चिंता व्यक्त करायची, पाच पाच मिनिटाला सारखी, एक दोन दिवस गेले की चिंता व्यक्त करायची. मन कधी शांत नाहीच, सारखी सतत चिंता, चिंताच यांना सतावत असते. म्हणजे आपणही चिंता करायची आणि दुसऱ्याही व्यक्तीला चिंतेत पाडायचं, अशी काही लोकांना एक सवयच लागून गेलेली असते. आता जगामध्ये अशी कितीतरी माणसं आहेत, मग सगळेच अशी चिंता करतात का? मग याचा लोक विचारच करत नाही. चिंता करून काय साध्य होणार आहे? काहीच नाही ना. आता नळाला पाणी आलं थोडं, आपण पाच मिनिट लेट उठलो म्हणून काही बिघडत नाही ना. जाऊ दे ना, पाच मिनिटं पाणी वाया गेलं, काही हरकत नाही ना. पाणी वाया गेलेलं आहे आपल्या हातून, मग आपणच थोडी पाण्याची बचत करायची. मग हे शांत राहिलं तर चालतं ना, मग चिडचिड करून चालेल का? पाणी वाया गेलं, पाणी वाया गेलं, कळलंच नाही आहे, असं कसं झालं, मग उगीच तीच चिडचिड दिवसभर. मग याच्याऐवजी चिडचिड करण्यापेक्षा मग जे काही आपलं नुकसान झालं आहे ना त्याच्यापासून आपण थोडं सावध राहायचं. मग पाण्याचा एवढा अपव्यय आपण करायचा नाही त्या दिवशी. अगदी छोट्या क्षुल्लक अशा गोष्टी आहेत आणि या गोष्टीकडे आपण काय करत असतो? दुर्लक्ष करत असतो आणि आपण आपणावर त्रास ओढवून घेत असतो विनाकारण, कारण नसताना. मन आपणच आपलं कलुषित करतो, आपलं मन आपण दूषित करतो आणि बऱ्याच प्रसंगी आपण आपणाला दोष देत असतो आणि आपणाला दोष देताना आपण दुसऱ्यालाही दोष देत असतो. म्हणजे स्वतःही सुखी नाही आणि दुसरीही व्यक्ती सुखी नाही, अशी लोकांना सवयच असते. अशा लोकांची काही प्रवृत्तीच असते. कधी शांत बसायचंच नाही, सतत काही ना काहीतरी आपलं म्हणजे खुसपट काढायचं आणि बोलत राहायचं सतत.
खुसपट काढणं एवढंच माहीत असतं लोकांना. शांत राहणं हे त्यांच्या स्वभावातच नसतं मुळीच. पण त्या लोकांना कळत नाही, खुसपट आपण जेव्हा काढतो तेव्हा कदाचित त्या व्यक्तीला त्रास होत नसेल, पण ज्या व्यक्तीसमोर काढला जातं ना त्या व्यक्तीला त्रास होतो, याचा ते विचारच करत नाहीत. म्हणजे अशी माणसं काही वेळेस स्वार्थीसुद्धा असतात, फक्त आपला विचार करणारे असतात. ही वस्तू इथंच ठेवली, ती वस्तू तिथंच ठेवली, म्हणजे सगळं ह्याच्या मताप्रमाणे व्हायला हवं असतं, म्हणजे स्वतःच्या सुखासाठी. पण असं बोलण्यामुळं इतर व्यक्तीला त्रास होतो ही माणसं विसरूनच जातात. म्हणजे काही माणसं स्वतः टेन्शन घेतात, दुसऱ्यालाही टेन्शन देतात, आणि काही माणसं केवळ स्वतःच्या सुखासाठी दुसऱ्याला टेन्शन देत असतात. अशाही प्रकारची माणसं असतात. तर असं न वागता आपण आपल्यावर भरभरून प्रेम करणं गरजेचं आहे, तरच तुमचं आरोग्य निरोगी राहील, सुखी राहील आणि तुम्ही आरोग्याच्या दृष्टीनं समृद्ध व्हाल. नाही तर काय होणार आहे, काही ना काहीतरी सतत त्रास आणि चिंता, शरीराची व्याधीही चालूच राहणार आहे. त्यामुळे ठराविक वयानंतर किंवा ठराविक वळणावर आपण स्वतःला आता सांभाळणं गरजेचं आहे. चिडचिड करून देणं सोडणं गरजेचं आहे आणि स्वभावामध्ये स्थिरता आणणं खूप गरजेचं आहे. अजूनपर्यंत केलं पुष्कळ झालेलं आहे, पण आता माणसाने सावध होणं गरजेचं आहे. आपण आता या वळणावर थोडं स्थिर राहायचं आहे. नुकसान झालं तरीसुद्धा कोणती बडबड करायची नाही आणि इतरांना पण त्रास द्यायचा मुळीच नाही. तर चला मग, या जगण्यावर या मरणावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे.